महापालिका निवडणुकीचे आरक्षण सोडत जाहीर, यंदाची निवडणूक प्रभाग रचना बहुसदस्यीय. प्रभाग रचनेवर खावियाचे समाधान, तर बीजेपी नगरसेवकांनी व्यक्त केली आहे नाराजी. महापौर पदावर खावियासह भाजपाचाही दावा, निवडणूक मोर्चे बांधणीला होणार जय्यत सुरुवात. महापालिकेच्या निवडणुकीचे आरक्षण सोडत आज महापालिकेच्या दुसऱ्या मजल्यावरील सभागृहात जाहीर करण्यात आली. यंदाची प्रभाग रचना बहुसदस्यीय असल्यामुळे राजकीय समीकरणे बदलली आहेत. खानदेश विकास आघाडीने या सोडतीबाबत समाधान व्यक्त केलंय, तर भाजपामध्ये प्रभागांच्या विभागणीवरून नाराजी असली तरी निवडणुकीस वातावरण पोषक असल्याचा विश्वास व्यक्त होतोय. अधिकृत प्रभाग रचना येत्या नऊ तारखेला जाहीर होणार असली तरी निवडणुकांच्या मोर्चे बांधणीला आजपासूनच सुरुवात झाल्याचं चित्र दिसून आलं. महानगरपालिकेच्या दुसऱ्या मजल्यावरील सरदार वल्लभभाई पटेल सभागृहात प्रभारी आयुक्त किशोरराजे निंबाळकर, राज्य निवडणूक विभागाचे कक्षाधिकारी अतुल जाधव, भारती पाटील, गौतमी सावंत, समीर राणे, उपायुक्त चंद्रकांत खोसे यांच्या समक्ष अतिशय पारदर्शकपणे महापालिकेच्या निवडणुकीचे आरक्षण सोडत काढण्यात आली. यंदाची निवडणूक ही बहुसदस्यीय प्रभाग रचनेनुसार असल्याने या प्रभाग रचनेत काहीसे बदल आढळलेत. या प्रभाग रचनेनंतर खानदेश विकास आघाडीमध्ये समाधानकारक वातावरण असलं तरी भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांमध्ये काहीशी नाराजी दिसून आली. ही नाराजी असली तरी भारतीय जनता पार्टी लढवय्यी असल्याने ही निवडणूक लढवणार आणि ही निवडणूक जिंकणार असा विश्वास देखील भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांनी यावेळी व्यक्त केलाय. Jalgaon शहराची लोकसंख्या विचारात घेऊनच पारदर्शकतेनं सर्वांसमक्ष ही प्रभाग रचना सोडत काढण्यात आल्याचं सांगत या प्रभाग रचनेचा आढावाही प्रभारी आयुक्त किशोरराजे निंबाळकर यांनी मांडला.
आज या ठिकाणी Jalgaon शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार अठरा नागरिकांसाठी जी सोडत प्रक्रिया ती या ठिकाणी पार पाडली. Jalgaon शहराची लोकसंख्या विचारात घेऊन एकंदर आपण या ठिकाणी पंच्याहत्तर सदस्य या ठिकाणी त्यासाठी निवडलेले आहेत. त्यासाठी आपण एकोणीस प्रभाग रचना केलेली आहे. त्याच्यापैकी अठरा प्रभाग जे आहेत ते चार सदस्यीय बहुसदस्यीय असतील, एक प्रभाग जो आहे तीन सदस्याचा असेल. अशा प्रकारे आपण त्याची एक रचना आज या ठिकाणी प्रसिद्ध केली. त्याच्यानंतर जे आरक्षण आहे त्या आरक्षणामध्ये जे पंच्याहत्तर सदस्य आहेत त्याच्यामध्ये पाच अनुसूचित जाती, चार अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी वीस आणि सर्वसाधारण शेहेचाळीस असं आपण आरक्षण या ठिकाणी आज काढलं. त्याच्यापैकी महिलांसाठी जे आहेत त्यापैकी सर्व महिला मिळून अडतीस सदस्यांचं आरक्षण या ठिकाणी आपण केलेलं आहे. त्याच्यापैकी तीन अनुसूचित जाती, दोन अनुसूचित जमाती आणि एकोणीस मागास नागरिकांचा जो प्रवर्ग आहे त्यामध्ये आणि सर्वसाधारणमध्ये तेवीस महिला अशा रीतीने आपण पंच्याहत्तर सदस्यांचं या ठिकाणी आरक्षण जाहीर केलेलं आहे. त्याच्यामध्ये वार्ड क्रमांक एक, तीन, चार, दहा आणि तेरा ही अनुसूचित जातीसाठी राखीव झालेला आहे आणि वार्ड क्रमांक तीन, दोन, अकरा, एकोणीस ही अनुसूचित जमातीसाठी आपण राखीव केलेलं आहे. बाकीचा जागांचं आपण आरक्षण या ठिकाणी सर्वसाधारण याच्यासाठी आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग यात विभागून दिले. अशा रीतीने आपण एकंदर पंच्याहत्तर सदस्यांसाठी एकोणीस प्रभागांसाठी आज आरक्षण या ठिकाणी सर्वांसमक्ष पारदर्शक पद्धतीनं जाहीर केलेलं आहे. यासाठी राज्य निवडणूक आयुक्त यांच्या वतीने चार अधिकारी या ठिकाणी आले, त्यांच्या समक्ष आपण ही पारदर्शी पद्धतीनं प्रक्रिया पार पाडली. प्रभाग रचना प्लस इतर जे आरक्षण केलेले आहे ते वेबसाईटवरती आणि पेपरमध्ये आपण प्रति प्रसिद्धीसाठी देणार आहोत.
Jalgaon शहरातील नागरिकांना मूलभूत सुविधा देण्यास खानदेश विकास आघाडी अपयशी ठरल्याचं सांगत आगामी निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला अनुकूल वातावरण आहे. महापौर हा भारतीय जनता पार्टीचाच राहणार. जनतेने आजवर आमच्यावर दाखवलेला विश्वास कायम ठेवत जनता आम्हाला भरघोस मतांनी निवडून देईल अशी खात्री भाजपा गटनेते सुनील माळी यांनी व्यक्त केली आहे.
निवडणुकीची सोडत आणि वार्ड रचना आज जाहीर झालेली आहे. भारतीय जनता पार्टीच्या दृष्टीने जे वार्ड रचना झालेली आहे ती पोषक वातावरण आहे आणि येणाऱ्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त सदस्य निवडून येतील अशी मला अपेक्षा आहे. परंतु आमच्या भाजपचे काही नगरसेवक त्यांचे वार्ड एकदमच विचित्ररित्या तोडण्यात आल्यामुळे थोडंसं त्या ठिकाणी आमच्या नगरसेवकांची नाराजी आहे. परंतु या परिस्थितीतही भाजपचे सर्व नगरसेवक लढवय्ये असल्यामुळे आमचे सर्व नगरसेवक त्या परिस्थितीला तोंड देतील आणि निवडणुकीसाठी सज्ज आहेत. तर साडेतीन चार वर्षात ज्या विधानसभेच्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या मागील काळात, तेथे Jalgaon शहरातील जनतेने आम्हाला भरघोस मतदान दिलेलं आहे आणि आमच्या भाजपच्या उमेदवारांवर त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आहे.
या काळात खानदेश विकास आघाडीने शहराचा कोणताही विकास केलेला नाही. मो-, मोठे जे प्रोजेक्ट यायला पाहिजे होते ते सुद्धा झालेले नाही आणि Jalgaon शहरवासियांना पाणी पुरवठ्याची व्यवस्था असेल, आरोग्याची असेल, लाईटाची असेल, रस्त्यांची असेल, या सुविधापैकी कोणतीही सुविधा ते देऊ शकलेले नाही. या कारणामुळे भारतीय जनता पार्टीच्या सदस्यांना Jalgaon शहरातली जनता विश्वासाने निवडून देईल अशी मला खात्री आहे. हो, सोडत आणि ते तर नियमानुसार असल्यामुळे आपण त्याच्यावर काही ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही. सोडतीवर आरक्षण वार्ड रचनेच्या बाबतीत थोडेसे मतभेद आहेत, तर ते ते नगरसेवक तिथे लेखी तक्रारी पुढील काळात करतीलच.
आजची आरक्षण सोडत खानदेश विकास आघाडी आणि सहयोगी पक्षांसाठी समाधानकारक असल्याचं सांगत पुढील महापौर खानदेश विकास आघाडीचाच राहील यावर माजी महापौर नितीन लड्ढा यांनी शिक्कामोर्तब केलाय.
आज प्रभागाच्या सोडत निघालेले आहे आणि सोडतचा सगळा लेखाजोखा बघितल्यानंतर असं लक्षात येते की खानदेश विकास आघाडी व त्यांचे सहयोगी पक्ष यांच्या दृष्टिकोनातून अत्यंत समाधानकारक अशा प्रभाग रचना झालेल्या आहेत. ही प्रभाग रचना सद्यस्थितीतली पाहता खानदेश विकास आघाडी आणि त्यांचे सहयोगी पक्ष पुन्हा स्पष्ट बहुमतामध्ये येऊ शकतील असा आम्हाला पूर्णपणे आत्मविश्वास आहे. महापौर पदाच्या संदर्भात अजून हा निर्णय झालेला नाही की महापौर हा जनतेतनं निवडला जाईल किंवा नगरसेवकांमधनं निवडला जाईल, परंतु आजच्या स्थितीला नगरसेवकांमधनं निवडून जाईल अशा पद्धतीचे आरक्षण सोडत यापूर्वी निघालेली आहे आणि स्पष्टपणे खानदेश विकास आघाडी आणि त्यांचे सहयोगी पक्ष मिळून निश्चितपणे आम्ही आमचं सत्ता स्थापन करू आणि आमच्याच पक्षाचा महापौर होईल याच्याबद्दल कुठल्याही मनामध्ये शंका नाही.
महापौर आमचाच भारतीय जनता पार्टीचा दावा, तर पुढल्या वर्षी आम्हीच सत्ता स्थापणार असं खानदेश विकास आघाडीचा विश्वास. या निवडणुकीच्या युद्धात कुणाचा विजय होतो की कुणी तिसराच बाजी मारून जातो हे काळच ठरवेल.